उत्सव काळात श्री गणेश मूर्ती दुकानांवर होणाऱ्या गर्दीमुळे वाहतूक कोंडी निर्माण होऊ नये आणि नागरिकांना सहजतेने मूर्ती खरेदी करून घरी नेता याव्यात या दृष्टीने चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे चार ते सात सप्टेंबर दरम्यान चांदा क्लब येथे श्री गणेश मूर्ती प्रदर्शनी आणि विक्रीचे आयोजन करण्यात आले आहे. येत्या सात सप्टेंबरपासून गणेशोत्सवास सुरुवात होत असून मोठ्या प्रमाणात साजऱ्या होणाऱ्या या उत्सवात अधिकांश घरी गणेश मूर्तींची स्थापना केली जाते. मूर्ती विक्री करणारे अनेक मूर्ती विक्रेते हे शहरातील वर्दळीच्या ठिकाणी गणेश मूर्तींची विक्री करत असल्याने नागरिकांना मूर्ती खरेदीस गर्दीच्या ठिकाणी जाण्याशिवाय पर्याय नसतो. यावेळी खरेदीस नागरिकांची गर्दी, वाहनांची गर्दी, खरेदीस पुरेसा वेळ न मिळणे, दुचाकी वाहन सोबत असेल तर वाहन उभे करायला जागेचा प्रश्न, चारचाकी वाहन असेल तर सुरक्षित जागी वाहन उभे करून खरेदीस दूर पायी चालत जावे लागते. सोबत परिवाराचे सदस्य असतील तर खरेदी करताना होणारा प्रचंड त्रास नागरिकांना सहन करावा लागतो. यावर उपाय म्हणून यावर्षी मनपाने चांदा क्लब येथील प्रशस्त मैदानावर मूर्तिकारांना मूर्ती विक्रीसाठी जागा उपलब्ध करून दिली असून त्यामुळे नागरिकांना एकाच जागी मातीच्या गणेश मूर्तींची अनेक दुकाने उपलब्ध होणार आहेत. गर्दीमुक्त मोकळ्या वातावरणात श्री गणेशाचे आगमन होण्याच्या दृष्टीने नागरिकांनी चांदा क्लब येथून मूर्ती खरेदी करण्याचे आवाहन चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे करण्यात येत आहे.
चंद्रपूर शहरामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात गणेश मूर्ती खरेदी करण्यासाठी गर्दी होते आणि जे शेवटचे दोन तीन दिवस असतात त्यामध्ये शहरामधील जो मध्यभाग आहे, सेंट्रल भाग आहे, जटपुरा गेटच्या आतील भागात इथे मोठ्या प्रमाणात गणेश मूर्ती बनवणारे कारागीर आहेत आणि विक्रेतेसुद्धा दुकान या परिसरात लावतात. दरवर्षी ही होणारी गर्दी लक्षात घेता यावेळेस आम्ही मूर्तिकार मंडळांची बैठक घेऊन चांदा क्लब ग्राउंड येथे गणेश मूर्ती प्रदर्शन विक्री व्यवस्था आयोजित करत आहोत. यामध्ये शहरातील सर्व मूर्तिकार त्यांच्या गणेश मूर्ती तेथून त्या विक्रीसाठी आणि प्रदर्शनासाठी ठेवणार आहेत. त्याकरता त्यांचा स्टॉल उपलब्ध करून देणार आहे. सोबतच या ठिकाणी आपण पूजा साहित्य विक्री आणि सजावट साहित्य विक्री याचेसुद्धा स्टॉल ठेवणार आहोत. म्हणजे एकाच जागी नागरिकांना श्री गणेश उत्सव साजरा करण्यासाठी ज्या आवश्यक बाबी आहेत त्या उपलब्ध होतील अशी व्यवस्था तिथे केली जाणार आहे. आणि त्यामध्ये सर्व तिथं स्वच्छतेची व्यवस्था, लाईटची व्यवस्था आणि इतर सर्व व्यवस्था त्या भागात करण्यात येणार आहे.